नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी काजल हवलदार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या महाराष्ट्रातील एक्केचाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर. अडगळीत पडलेल्या नाराज नेत्यांनाही स्थान. सोलापुरातून खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट करून भाजपने शिवाचार्यरत्न डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींना दिले तिकीट. काँग्रेसची तिसरी यादी जाहीर होऊनही सांगलीला उमेदवार नाही. वसंतदादांच्या सांगलीत काँग्रेसची अवस्था ना घरका ना घाटका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संजय शिंदे यांनी फोडला प्रचाराचा नारळ. खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांच्यावर केली चौफेर टीका.
त्या कार्यक्रमामध्ये
माझं काँग्रेसमध्ये कुणीही ऐकत नाही, मीच राजीनाम्याच्या मनस्थितीत. खासदार अशोक चव्हाण यांची ऑडिओ क्लिप व्हायरल, कार्यकर्ते नाराज.
Hello, good morning sir.
कोण बोलतोय?
चंद्रपूरवरून बोलून राहिलो सर, राजूरकर.
हा बोला.
सर, विनायक बांगडेला तिकीट झाली सर जाहीर.
तर काय
सर, आपला कॅन्डिडेट शुअर आहे ना सर? महाराष्ट्रामध्ये अशी एकही जागा नाही सर, चंद्रपूरमध्ये शुअर आहे ना सर?
अहो तुम्ही जे म्हणताय तिकडे मुकुल वासनिकांशी बोलून घ्या, माझ्याकडून पूर्ण समर्थन आहे, पण काही इतक्या लोकांना काही समजत नाही.
साहेब साहेब आम्ही पूर्ण साहेब, मी म्हणून नाही सर, विनायक बांगडे दीपक
मी तुमच्या बरोबर आहे, मी मी तुमच्या मी तुमच्या बरोबर आहे या सगळ्या विषयामध्ये, समजून घ्या.
मुकुल वासनिक काहीच नाही सर, तुमच्या पुढे काहीच नाही सर. तुम्ही पूर्ण महाराष्ट्र सांभाळता सर. मुकुल वासनिक
हो, पण ना प्रॉब्लेम माझ्या इथे कोणी ऐकायला तयार नाही. खूप प्रयत्न केला, मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे, मी सुद्धा राजीनामा द्यायच्या मनस्थितीमध्ये आहे.
साहेब खूप परेशान आहे साहेब. तो शीट क्लिअर आहे ना साहेब, यांना जड जाते काय जाते माहित नाही साहेब.
हो, मला मला तुम्ही जरा बोला, आमची बाजू मांडा. वडेट्टीवारला सांगा बाजू मांडायला नाही. वडेट्टीवार
वडेट्टीवार साहेब उसेंडीच्या आता मागे लागले, काहीच नाही ते आता उसेंडीला तर या सीटचा फायदा सर उसेंडी साहेबांना आहे ना आणि माणिकराव ठाकरेंना सुद्धा आहे.
तुम्ही जरा बोलून घ्या ना या विषयात.
आम्ही काय बोलणार सर, साधारण कार्यकर्ते सर. आम्हाला काही सुभाष भाऊनी सांगितलं नाही, नाही आम्हाला वडेट्टीवारनं सांगितले.
माझं
आमच्या मनातली तळमळ आहे साहेब.
तुमची आणि माझं मत सारखं आहे, पण करू काही ते कोणी माझं ऐकत नाही अशी परिस्थिती आहे.
नाही सर, तुम्ही महाराष्ट्र एवढे सर मोठे पदावर आहेत ना सर.
जे करायचं बोललं पाहिजे. मला
आता काय सर, काय करणार आहे सर, तेवढी मोठी शीट सर जाणार ना सर कामातून.
त्या बांग त्या बांगड्यांना सांगा की मी रडू शकत नाही जास्त सुख.
त्यांना समजायला पाहिजे बांगडे घेऊन काय आहे सर, मला काही समजून नाही.
नाही नाही बांगडे जाऊन
सर काहीतरी चेंज करा सर.
बेटा बांगड्याला भेटून सांगा जाऊन बांगडे
सांगून काही फायदा नाही ना सर, त्यांना समजायला पाहिजे. तिकीटच नव्हते घ्यायला साहेब पाहिजे, एवढी मोठं खासदार क्षेत्र आहे साहेब.
बांगड्यांना सांगा तुम्ही. मग त्याचा नंबर आहे तुझ्या बांगड्याचा नंबर आहे तुमच्याकडे?
आहे आहे.
मला एस एम एस करा नंबर त्याचा.
ठीक आहे ठीक आहे, thank you sir, thank you.
अंबाबाईच्या दर्शनाने सेना भाजप युतीच्या प्रचाराचा नारळ फुटणार. उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस उद्या कोल्हापुरात. बुलढाण्यात गाय झाली नॉन व्हेजिटेरियन, कोंबड्यांवर ताव मारणाऱ्या मांसाहारी गायीचा व्हिडिओ व्हायरल. बेटी बचाओ योजनेच्या दोन लाख रुपयांचं आमिष दाखवून मिरज बेडग येथील ग्रामस्थांना लाखो रुपयांचा गंडा घालणाऱ्या महिलांना पोलिसांनी केली अटक.
तुम्ही
तुम्ही यांना एखादी पावती तर दिल्या का?
दोन लाख रुपये मिळ- मिळतात म्हणून पन्नास रुपये साठी हे करायला होय दंड.
पन्नास रुपयासाठी कोण पैसे सगळ्यांचे देणार समजा.
मग काय घेतला फॉर्म भरून तुम्ही? कशासाठी घेतला तुम्ही? दिशेला आता हजार रुपये दिशेला भरून काय घेतला? लोकांचं एवढं दोन दिवस लोकांची कामं सोडून येत आहेत लोक. काय तुम्हाला अधिकार कोण दिला यो?
तेच सांगते.
कोण दिला सांगा ना अधिकार.
आणि
हो ना, यांच्या दोघांवर केस करा.
कोण बी येईल, कोण बी काय बी एक गरीबाची पोरगी तिला इथं अडचण काय तर आणल्यामुळे तिथं शिक्का दिला तिने.
हा? ग्रामपंचायत फॉर्म सांगा.
माझा सनातन संस्थेशी काहीही संबंध नाही. अफवा पसरवणाऱ्यांनी मला खूप प्रसिद्धी दिली, त्यांचे धन्यवाद. नवीनचंद बांदिवडेकर. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये काँग्रेसकडून उमेदवारी कायम. काँग्रेस राष्ट्रवादी महाआघाडीचे जागा वाटप. विखे पाटलांची दांडी. अजित पवारांची प्रकाश आंबेडकरांवर सडकून टीका.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।